बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी समोर आली आहे. संतोष देशमुखांचं कुटुंब मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेणार आहे. रात्री 8:30 वाजता कुटुंबीय मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याची माहिती आहे. हत्येच्या तपासाबाबतची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis देशमुख कुटुंबियांना देणार असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आता त्यांचं कुटुंब मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना भेटणार आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, संतोष देशमुखांचे कुटुंबीय आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, नक्कीच, कारण की ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्याचा तपास आता वेगवेगळ्या यंत्रणा या ठिकाणी करतायत, मात्र तरी देखील संशय जो आहे तो कुठं ना कुठं तपासावर सगळ्यांकडूनच व्यक्त केल्यामुळे देशमुख कुटुंब थेट मुख्यमंत्र्यांच्या दारामध्ये न्याय मागण्यासाठी आज जाते. 8:30चा वेळ जो आहे त्यांना मुख्यमंत्री यांच्याकडून देण्यात आलेले आहे. सागर बंगल्यावर जे आहे ते देशमुख कुटुंबीय आणि मुख्यमंत्र्यांची भेट जी आहे ती होणार आहे आणि तपासासंदर्भामध्ये देशमुख कुटुंबांना ज्या पद्धतीचा तपास चालू आहे या सगळ्यांची माहिती खुद्द स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis देणार आहेत आणि यानंतर देशमुख कुटुंबांना त्यांचं सांत्वन बी करणार आहेत आणि त्याचबरोबर धीर देण्याचे देखील काम मुख्यमंत्री Devendra Fadnavis करणार असल्याचं आपल्याला कळतंय. अंकिता.
नक्कीच उद्धव, आपण असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील जाणून घ्यायचे.